जोपर्यंत ती गाय, जोपर्यंत ती गोमाता त्या ठिकाणी दूध देते, जोपर्यंत ती गोमाता आपल्याला वासरं देते, झोपे देते, तोपर्यंत आपण त्या गोमातेचं संगोपन करतो, तिचा सांभाळ करतो. पण जेव्हा ती म्हातारी होते, जेव्हा ती दूध द्यायची बंद होते, वासरं द्यायची बंद होते ना, तेव्हा ती माय आपल्याला नकोशी वाटते गड्या. हे फार चुकीचं आहे. आपली जन्मदाती माय जर म्हातारी झाली तर आपण घरातून हकलून देऊ का? नाही ना. मग 4-2 हजार रुपयासाठी आपण ती म्हातारी झालेली गाय कसा याच्या ताब्यात देतो? तो तिकडे त्या गाईचं काय करतोय माहिती आपल्याला? कधीतरी आपण याचा विचार केला पाहिजे गड्या. असा किती मोबदला मिळतो आपल्याला त्याचा? त्या कसायाच्या दावणीला ती गाय गेल्यानंतर जेव्हा तो कत्तल करतो ना गायीचे, तेव्हा त्या गायीचे काय हाल होतात, कधीतरी आपण याचा विचार केला पाहिजे. अनेक दिवसापर्यंत तिला उपाशी ठेवल्या जात आहे. गरम पाणी, एवढं गरम पाणी तिच्या अंगावर टाकल्या जाते की कातड्यावरचे केस त्या ठिकाणी त्या गरम पाण्याने गळून जावे, एवढं गरम पाणी तिच्या अंगावर टाकल्या जात आहे. जिवंत असताना तिच्या शरीरातला रक्ताचा थेंब ना थेंब काढून घेतला जातोय. एवढे हाल ती गोमाता सहन करते. हे हाल तिचे जेव्हा होत असतात तेव्हा ती ज्या शेतकऱ्याने तिला कसायाकडे दिलंय त्या शेतकऱ्याला ती आशीर्वाद देत असतील का हो? तिचं अंतकरण आपल्याला नक्कीच शाप देत असेल गड्या. अरे आयुष्यभर मी तुला दूध दिलंय, तुला मी अनेक वासरं त्या ठिकाणी, तुझ्या दावणीला अनेक बैल मी त्या ठिकाणी जन्माला घातले, आणि आज काही पैशाच्या लालचेत तू मला त्या ठिकाणी कसायाच्या ताब्यात देतोयस. नक्कीच ती गोमाता हा विचार करत असेल गड्या. काय हाल होतात तिकडे त्या गायीचे, अगदी एका मिनिटात सांगेल मी तुम्हाला. गोवर्धन धारी त्रिपुरारी गोमा, साधु संत मुनियों की प्यारी गोमा. गोवर्धन धारी त्रिपुरारी गोमा, साधु संत मुनियों की प्यारी गोमा. ममता की मृदु फुलवारी गोमा, पर्यावरण की रखवारी गो माँ, मानव को सदा पुकारी गो माँ, मानव को सदा पुकारी गो माँ, संकटों में आज है हमारी गो माँ. गोवर्धन धारी त्रिपुरारी गो माँ, साधु संत मुनियों की प्यारी गो माँ. कत्ल खाने में जब लाया जाता है, 3-4 दिन भूखा रखा जाता है, जंजीरों से उसे लटकाया जाता है, गर्म पानी उस पे डाला जाता है, चमड़े पर से लहू को हटाया जाता है, जख्मी करके लहू फिर निकाला जाता है, जख्मी करके लहू फिर निकाला जाता है, पता नहीं जिंदा काहे रखा जाता है. इतनी क्रूरता से मौत पाती गो माँ, इतनी क्रूरता से मौत पाती गो माँ, संकटों में आज है हमारी गो माँ. गोवर्धन धारी त्रिपुरारी गो माँ, साधु संत मुनियों की प्यारी गो माँ. गो मैया की. पार्वती पते हर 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 महादेव. एवढ्या क्रूरपणे त्या गोमातेची हत्या केली जाते गड्या. म्हणून प्रत्येकाचं कर्तव्य बनतं, जो स्वतःला हिंदू म्हणून घेतोय ना, त्या प्रत्येकानं गायीचं रक्षण केलं पाहिजे गड्या.
आपलं कर्तव्य आपण जाणून घेतलं पाहिजे. कारण जर गाय जगली नाही ना तर एखाद वेळेला आपला देश सुद्धा जगणार नाही गड्या. आपण शेतकरी आहोत, कृषी प्रधान असणारा आपला देश आहे. आपली कृषी अर्थात आपली जमीन जगावी तरच आपण जगणार आहोत. आपली जमीन जगावी याच्यासाठी गाय जगणं अतिशय महत्त्वाचा विषय आहे. हे मी सांगत नाही, ज्ञानोबाराय सांगतायत की किंबहुना कृषी जिने गोधणे राखोणी वर्तणे. जर कृषी जगावी, कृषी म्हणजे जमीन, जमीन जगावी असं जर वाटत असेल ना तर गाय जगणं अतिशय महत्त्वाचं आहे. आज जरी आपल्याला आता हे विषय ऐकायला थोडे जड वाटतात पहा, पण गरज आहे. आज जरी पूर्ण शेतीची मशागत जरी ट्रॅक्टरने होत असेल ना, पण कालांतराने जर विदेशातून पेट्रोल डिझेल जर यायचं बंद झालं ना तर आपल्याला ट्रॅक्टर चालवता येणार नाही. आणि मग ट्रॅक्टर जर बंद झाले आणि शेतीला जर बैल नाही राहिले, कारण गाय जर नाही राहिली तर बैल कुठून निर्माण होणार? एक दिवस असा येईल गण्या, पेट्रोल डिझेल जेव्हा बंद होईल, गाय जेव्हा शिल्लक राहणार नाही, गायीचे बैल शिल्लक राहणार नाही ना, तर आपल्याला आपले पोरं अवताला धरायची वेळ येईल. ही वास्तविकता आहे. कधीतरी याच्यावर आपण विचार केला पाहिजे. काय करणार काय आहोत आपण? जर ट्रॅक्टर नाही भेटले आपल्याला, पेट्रोल डिझेल जर नाही विदेशातून पाठवलं आणि बैलही जर शिल्लक नाही राहिले, कारण गायीच नाही राहिले, ही परिस्थिती यायला वेळ लागणार नाही. म्हणून प्रत्येक हिंदूच्या दारामध्ये गाय, एक गाय तरी असलीच पाहिजे. देशी गाय असली पाहिजे, गावरान गाय. ठीक आहे, तुम्ही दुधाचं उत्पादन वाढवण्यासाठी काही विदेशी गाया सांभाळू शकता, पण एक दोन तरी आपल्या गावरान गायी आपल्या दारामध्ये असल्या पाहिजे गड्या. ही काळाची गरज आहे. कृषी प्रधान देश आहे आपला, गोमाता जगली पाहिजे. चला, मी सांगत होते महादेवाला त्या ठिकाणी मृगचर्म.